आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पोलिसांवर राज्याच्या जनतेची सुरक्षेची जबाबदारी असते, परंतु जनतेची सुरक्षा करणारे पोलीसच बिअर बारमध्ये दारू पिऊन हाणामारी करणार असेल तर हे दृश्य महाराष्ट्र पोलीस दलातील आहे. अगदी गणवेशात बसून पोलिसांनी बारमध्ये मद्यपान केलंय. त्यानंतर बार बाहेर येऊन हाणामारी सुद्धा केली. समस्त जनता हा प्रकार पाहत होती. तसेच सीसीटीव्ही मध्ये हा प्रकार बंदिस्त झालाय. त्यानंतर तो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या प्रकारामुळे पोलीस दलाची लक्तरे वेशीवर टांगली गेली आहेत. काही दिवसांपूर्वी पोलीस ठाण्यात जुगाराचा डाव रंगल्याची बातमी आली होती. नागपूरच्या कळमणा पोलीस चौकीमधील पोलीस जुगार खेळत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर आला होता. त्यानंतर जळगावात दोन पोलिसांमध्ये हाणामारीचा प्रकार व्हायरल झाला. जळगाव शहरात पंचवीस ऑगस्ट रोजी भर दुपारी बारमध्ये गणवेशातच बसून तर्र झालेल्या पोलिसांमध्ये जोरदार वाद झाला. त्यानंतर दोघं दोन पोलिसांमध्ये हाणामारी झाली. त्याचा व्हिडिओ समोर आलाय. पोलिसांच्या हाणामारीचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय, ज्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये हाणामारी झाली. ते पोलीस जळगावात बंदोबस्तासाठी आल्याची माहिती मिळाली. ते जळगाव जिल्ह्यातीलच असल्याचं सांगण्यात येत आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.